पत्थर मारे चिंगारी निकलती, पत्थर पत्थर मारे चिंगारी निकलती. प्रलय भाई का नाम बोलते पूरी गैंग निकलती. हाँ मेरी जान.
नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण चाललो आहे बाहेर फिरायला. तुम्ही कसे आहेत, बरे आहेत ना? खूप दिवसांनी मी ब्लॉग बनवत आहे. मला ब्लॉग बनवायला टाईमच नव्हता भेटत. जरा घरात पण थोडा इकडं तिकडं कामं चालू होती आणि मी पण आता थोडा कामाला लागलो आहे, त्याच्यामुळे मला जास्त फिरायला भेटलं नाही, म्हणून मी ब्लॉग वगैरे बनवलं नाही. तरी आता आम्ही संडे टू संडे फिरायचा प्लॅन केला आहे. आज रविवार आहे, मस्त. तर आम्ही चाललो आहे डॅमवर, म्हणजे aandoshi नावाचा डॅम आहे इथे कर्जत साईडला आहे. मला पण प्रॉपर नाही माहिती. तर बघूया, आपण जाऊया आणि तिथे गेल्यावर काय काय मजा करतो ते दाखवायचा प्रयत्न करतो आणि कसा स्पॉट आहे काय आहे ते पण दाखवायचा प्रयत्न करतो. तर आम्ही आता खूप पोरं आहेत, म्हणजे आता इथून सिद्धेश वगैरे येतो, सिद्धेशला घेऊया आणि तसंच मग जाऊया पनवेलला. पनवेलवरशी प्रतीकला भेटायचं, प्रतीक आणि बाकीचे आपली गँग आहे त्यांना घेऊन मग आपण स्पॉटवर निघणार आहोत. चला मग सोबतच राहा आणि माझी व्हिडिओ आवडत असेल तर नक्की like आणि subscribe करायला विसरू नका. जय एकविरा, जय शिवराय. हे बघा टॉम अँड जेरी आमचे, बघू शकता, नुसते घाबरत असतात. त्यांना आम्ही गॅलरीतच ठेवतो, त्यांना अजून काय खायला नाही दिलंय. हाय,
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
सिद्धेश भेटलेला आहे, त्यासोबत ऋषभ पण आहे.
कन्फर्म.
तर पेट्रोल वगैरे टाकलेलं आहे, जाम भारी पाऊस पडतोय. सिद्धेश पण आलाय, ऋषभ पण आहे. आम्हाला तो यश, तो मंगेश भाई आमचा, याला याचं नाव काय रे?
Walker Rohan Walker
Rohan Walker. आणि तिथं बावकर आहे, कांदा भजी घेतोय.
पत्थर पत्थर मारे चिंगारी निकलती, पत्थर पत्थर मारे चिंगारी निकलती. प्रलय भाई का नाम बोलते पूरी गैंग निकलती. हाँ मेरी जान.
Thanks. Love you.
आता आम्ही नाश्ता करतोय इथे, कांदा भजी मागवलंय. सगळी पोरं वाट बघतात. सिद्धेश आणि रो सिद्धेश आणि बिट्टू वगैरे ते पाठी राहिलेत म्हणून थांबले आम्ही. त्या नाश्ता करायला नाही आणला का? हा, त्याला चार्जिंगच नव्हती.
हा माझा मित्र मकरंद,
हा आमचा नवीन मित्र मकरंद भाई, हे बघा.
मच्छी मकरंद मच्छी.
हा तिथं काहीतरी पाहिजे ना आपल्याला. याला काय झालं?
हा झोमॅटो नाही, हा बिट्टू आहे. Longest delivery. अरे युट्यूब युट्यूब. मी चाललो होतो खालापूरला, धबधब्याला झाला धबधबा. आणि हा बिट्टू डिलिव्हरी सोडून काय सोडतोय. कपडे घातले झोमॅटोचे, काय काय स्विगीची, काय जाऊ कुठला कुठला आपला झोमॅटो बॅग स्विगी.
ये बाबूराव का स्टाइल है तुले.
प्रो पाटील सकते. काय झालं काय यो यस यस पुढे दाखव भोसडीच्या.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
फायनली आम्ही पोहोचलो इथे धबधब्याचा स्पॉट. गाड्या आम्ही आता लावतोय. तो बघा इथून थोडाफार दिसतोय धबधबा. हे सगळ्यांनी आता गाड्या लावल्यात आपल्या.
हे काढ रे, डिक्की खोल.
डिक्कीत जागा नाही.
नाही, हे हे बॅग अडकवतो ना.
आता आम्ही फायनली पोहोचलेलो आहे धबधब्याच्या स्पॉटच्या इथे. तर बघू शकता ही पब्लिक आपली. आणि तिथून पण रस्ता होता. तर सिद्धेश भाई कसा वाटतं स्पॉट?
एक नंबर भाई, काहीच गर्दी नाहीये. सगळ्यांनी या प्लीज, भेट द्या, aandoshi गावाचं भलं करा.
मी तिथून जातो, इथून रस्ता जाम टाईट आहे. मोबाईल सगळं मी पण खाली होतो. तर बघा तर मस्त आहे. खूप दिवसानंतर बाहेर फिरायला आलो. वा, हे बघा खूप सुंदर असा स्पॉट, एक नंबर.
आवाज दिसतोय का मी? ब्लॉगर दोन मिलियन फॉलोअर्स आहे त्या युट्यूबला.
हे प्रतीक, जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आज खेकडा
काय पडला?
चावला बोकला.
छोटा होता रे.
याला छोटूसा खेकडा भेटलेला, पण तो हरवलाय. काय नाही, आता गेला तो तुझ्या हातातून. निसर्गाची मजा, पब्लिक आहे इथे खूप.
अरे हाय.
प्रतीक,
अरे प्रलय तू इथे आहे?
हा रे,
प्रलय हाय काय?
ये क्या है?
एक नंबर स्पॉट भेटलेला आम्हाला. एवढ्या लांब आलेलो आहे मस्त. हे बघा धबधबा कसला भारी. इथे सुंदरसा रॉक बॅलन्सिंग बनवलेला आहे भावांनी. हे बघा, हे आमचे मित्र नवीन भेटलेले आहेत.
हा,
जाम भारी.
चॅनल बद्दल काय like subscribe करणार नाही.
ए, हे कुठे
कोणी बनवलं
कोणी बनवला तो?
बाय? तुझं नाव सांग
अरे पाचशे एक दे, पाचशे एक त्याला, पाचशे एक त्याला.
बाय. आपल्या आरव भाईनी एवढा भारी यो बनवला ब्लॉग
वानची पण पाडू नका फक्त.
ब्लॉग बॅलन्सिंग. माझी इथं माणसं बॅलन्स नाही होऊ शकत, पण भेंडी दगडी बॅलन्स केलं भाईनी.
एक नंबर आहे भाई, तुला डोके चांगले.
एक नंबर. नाही त्या काय बोलशील?
बरोबर रे.
जय हिंद दोस्तों.
ही आपली बघा कशी हवा टाईट झाले पोरांची चढताना, नुसतं पाय घसरते पण पण जाम भारी आहे भाई. इथं पवायला पण आहे मस्त.
ये घे ना.
हे बघा, ही आपली पोरं.
मस्त, एकदम मस्त. कडक एक्सपिरियन्स, कडक एक्सपिरियन्स.
यो यो जाम भारी आहे स्पॉट, एक नंबर मजा येते, खूप सुंदर. सिद्धेश भाईची इथं फोटोशूटच चालू आहे भाई. जाम भारी मजा येते. पोरं खूप खुश झाले स्पॉट बघून. चल, मी पण जातो आता पाण्यात. पाण्यात भिजतो आणि पोचता करतो, नंतर भेटूया भिजल्यावर. जरा पाण्याचा अंदाज घेऊन येतो.
व्हिडिओ साठी काही, हा व्हिडिओ साठी काही.
फायनली आता खूप एन्जॉय केले आम्ही, खूप दमलो. तेव्हा सगळी पोरं पण दमल्यात. बिट्टू, कसं वाटलं तुला?
एकदम भारी भाई,
बाय, तुला कसं वाटलं?
एक नंबर.
आपली पब्लिक अजून निघत नाहीये, चला त्यांना घेऊन येऊया.
त्यांना घेऊन येऊ. आता तर संध्याकाळ झाले, सहा वाजलेत. तर सहा वाजता पण वातावरण बघा एकदम मस्त झालेलं. आता थंड हवा सुटलं इथे, एक नंबर वाटतंय मस्त बघता. पण जाम मजा आली. मी तर पाण्यातच होतो, जास्त शूट वगैरे केलाय नाही, थोडेफार व्हिडिओ काढलेत मी, तर ते टाकतो मी तुम्हाला, दाखवतो, म्हणजे दाखवल्या मी तुम्हाला. एंड आहे ना,
अरे कहना क्या चाहते हो?
तर सोबतच आहे, बघूया तर परतीचा प्रवास कसा आहे. ए चाललंय, ए यश तुझ्या आईला, तू मगासपासून चल चल करत होता, आता स्वतः बसलाय. ए चाललंय, ए प्रतीक चल. रोहन भाई, तुला कसं वाटलं इथे एवढं लांब आपण आलो?
गाडी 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 एक नंबर बच्ची.
एक नंबर,
और वो जो लाल वाला बटन है उसमें भूकंप लेके आओ या फिर भूचाल, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
बघा रोहनचं तर मत आपण घेतलेलं आहे. आता आपल्यासोबत आहे प्रतीक भाई.
प्रत्येक एकनाथ भावकर.
प्रतीक, कसं वाटलं?
गाईज खूप भारी वाटलं. प्रलयसोबत आलो खूप दिवसानंतर, खूप भारी वाटलं. पत्ते पे पत्रे पत्रे पत्रे.
अच्छा, रिमिक्स आइटम है ये.
हे यांच्या हे सुधारणार नाही. आपण नेक्स्ट टाइम चांगला लोकेशन बघूया ह्या दोन पेक्षा.
गाईज नेक्स्ट टाइम खूप भारी लोकेशन बघू. हा लोकेशन ऍक्च्युली खूप भारी होता, पण खूप लांब होता ऍक्च्युली, खरं बोलायला तर खूप लांब होता, पण स्पॉट कसा होता, एक नंबर होता, एक नंबर होता.
हा एक नंबर ना
Seriously guys, seriously just watch.
भाऊ.
एक नंबर.
गाड्या नाही ना भेंडी तिकडे चालले. अरे गाड्या सोडून तिकडे चालले. चल चला भेटूया घरी जाऊन. आता चाललोय परत घरी. मस्त आता सुंदर आपला प्रवास झालेला आहे. रस्ता जरा खराब आहे. ए रोहन बाजूला हो.
आकामध्ये बोलतोय वेड्या, जाऊ चापट.
खूप सुंदर वातावरण, जाम भारी वाटतंय इथं. पण वातावरण आणि गाडी चालवतोय. फायनली रस्त्याला लागलो आम्ही. हे परत कुठे चाललंय?
ओय! अरे परत गावात घुसले. चला aandoshi गावातून रिटर्न फिरतोय आता आम्ही, परत घरी चाललोय. तर बघा वातावरण किती भारी सुंदर.
गाडा.
गाढव नाही गाय वासरू आहे. तर गाईज मी आता फायनली घरी पोचलेलो आहे. तर मला घरी पोचून एक ते एक तास तरी झाला, एक अर्धा तास झाला आहे. तर बरा प्रवास झाला आणि तुम्हाला तो लोकेशन आवडला असेल, ही माझी व्हिडिओ आवडली असेल तर नक्की like subscribe करायला विसरू नका आणि त्या स्पॉटला नक्कीच व्हिजिट करा, खूप सुंदर आहे आणि खूप मजा केली. आणि तिथे म्हणजे एवढी गर्दी पण नव्हती आणि बऱ्यापैकी म्हणजे असे फॅमिली वगैरेला घेऊन जाऊ शकतो. म्हणजे तिथे असे बाहेरचे असे कोण नसतात, म्हणजे चांगलीच लोकं येतात मोस्टली बघायला गेलो तर. मला तिथं असे कोण बाहेरचे असे विचित्र लोकं पण नाही भेटली, पण खूप मजा आली आणि खूप एन्जॉय केला. तुम्ही पण नक्की जा तिकडे. तर मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो त्या जागेचा म्हणजे लोकेशन वगैरे इन्फॉर्मेशन टाकतो, तुम्ही नक्की चेक करा. आणि माझी व्हिडिओ आवडली असेल तर नक्की like करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि subscribe तर नक्कीच करा. आणि मी काय बोलतोय विसरलो, मी काय बोलतोय, माझे ब्लॉग जरा लेट लेट येत आहेत, तर मी त्याच्यावर काम करायचा प्रयत्न करतो, बऱ्यापैकी ब्लॉग टाकायचा प्रयत्न करतो. कारण की आता पण मी थोडा कामाला लागलो आहे, जस्ट एक महिना होईल आता, तर त्याच्यामुळे मला थोडा बिझी शेड्यूल होतं, तर व्हिडिओ वगैरे काढायला टाईम नाही भेटत. तर नक्कीच मी आता दर Sunday to Sunday video blog टाकायचा प्रयत्न करेन आणि कुठेतरी बाहेर फिरायला जायचा प्रयत्न करेन. मला घरचा पण ब्लॉग बनवायचा आहे, म्हणजे आपला बेबीचा पण हे करायचं आहे, बेबीला पण ब्लॉगमध्ये आणायचं आहे, तर लवकरच आणतो. तर तर नक्कीच subscribe करा आणि माझ्या नेक्स्ट व्हिडिओसाठी नोटिफिकेशनला नोटिफिकेशन बेलसाठी क्लिक करा. तर जरा स्पीचमध्ये उन्नीस बीस होत असेल तर सॉरी, आणि नक्कीच like आणि कमेंट करायला विसरू नका. आणि धन्यवाद. जय एकविरा, जय शिवराय. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये भावांनो. चला.